काय म्हणला?
अरे चार चिठ्ठ्या, हे आठ चिठ्ठ्यातलं चार नाव तर आपलीच आहेत.
आपण एक असा गेम खेळूया.
हा,
आपण काय करू, एक अं, पहिलं हा पहिलं मला लई कॅडबरी खाऊ वाटली, मग खायची कशी?
कॅडबरी खायची.
मग आपण पहिलं एक सात चिठ्ठ्या करू, जेवढे आपण माणसं आहेत ना, ज्याची चिठ्ठ्या येईन त्याने या फ्रायडासाठी कॅडबरी घेऊन यायची.
हा हा, ह्यात चटणी चटणी मॅडम आहेत.
मी पण आहे.
हे खोबरे चटणी,
गायत्री, हा तुझी बी चिठ्ठी गेलेली बरं का,
काय?
अजय, परसू,
तुझी आला तर लगेच फोन पेला पैसे टाकायचे सत्तर रुपये.
बर, आणायला जाणार का?
सोमा आहे का?
हा, नाही तर सोमाच्या टाकू आपण.
आहे सगळे कंपल्सरी सगळे.
सोमा आणि मी पण आहे. हा हा, दाखव मॅडम, इकडे बघा, परत चिटिंग नाही, इकडे बघा.
अरे
कोण उचलणार आहे? कोण उचलणार आहे?
कोण उचलणार आहे?
उचलाय कोणी? तूच उचल, चल तूच उचल.
तू चल, तू चल.
हा हा, बघू तुझं नशीब.
माझं उचलू नका टाकू का?
परत मला शिवाय द्यायची ना कोणी.
हा हा, टाक.
नाही नाही, काय नाही, काय थांब थांब थांब, ते आणून यायचं राहिलं, थांब गडी राहू दे.
हा
ए थांब, परत उचलू.
हा, अनोन्याचं नाव टाकलंय.
हा मग
हा, मग सगळ्याच आहे.
बर बर बर, अनोन्याचं टाकलंय का?
मिरची आतमध्ये गेली.
हे आता सेलिब्रेशन मॅच जिंकलेली इकडं ऑलमोस्ट.
नाही राहिली पुढे,
राहिली थोडी राहिली.
यांनी शतक केलंय.
तिसरा लागत.
अं, पहिल्या पाच सहा मॅच मध्ये त्याचे फक्त पन्नास रन होते, आता किती झालेत
अरे
दीडशे एकशे एक्केचाळीस.
आता? काय म्हणला?
अरे चार चिठ्ठ्या, हे आठ चिठ्ठ्यातलं चार नाव तर आपलीच आहेत.
आपल्याच घरचा खर्च आहे का?
हा, मी काय या बोट या बोटातलं कोणतं तर
तुम्ही काय नानांना मागायचं आहेत काय ते?
हा.
चारही आपलेच.
<laughs> ते त्यांना कळलं की विचारा आधी.
एक गेम ही गेम नाही, स्कॅम आहे.
अ, तुम्हाला कळलं का?
ती मोबाईलच्या बाहेर येणार, किती मोठा गेम
काय
हे काय म्हणले?
चाललाय.
ते काय म्हणलं? चार बोटाच कळलं का?
तुम्ही चार
हा, म्हणजे आमच्या घरातले गेलेत पैसे आमचेच जाते.
जाऊ दे त्यांना, पाच
जाऊ दे की.
त्यांना पाच बोटाचं माहिती.
आदित्यला राहिलं नव्हतं. आदित्य काढ काढ पटकून, मला वेळ नाही, परत चालू केलंय मी.
जे उचले त्याच नाव येते.
धर धर धर, खाली टाक तू.
खाली टाक. हा, तूच उचल, खाली टाक.
नाही नाही, हे उचलणार आहे गुडगुडी.
अ, चिठी पडली आधीच.
हा परत, हा टाक. हा असू दे.
त्याच्या नावावर ठेवली त्याने. हा.
बघा कोणाची निघली बघा, फक्त नितीनच्या नावाची.
आई सेवत
नाही बघ लवकर चल.
तुम्ही चालू करा.
गायत्री.
आई तिचं काय काय संबंध?
आता जा तुम्ही.
तुमच्या दोघीत
आई हिचं लगेच म्हणणं सोमा तुझ्याकडे आलंय आता जा तुम्ही. ती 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 म्हणली.
मी
ए बरं, तुम्हाला डबल खायची का? ए डबल खायची का?
हा
डबल खायची ना?
हा
गायत्री नाव काढ बाजूला, गायत्री नाव काढ बाजूला.
ए आदित्य तो
ए, मग दोघांनी पण द्यायचं दोन चिठ्ठ्या.
काढू नको ना,
चल चल, इकडे दे, चल.
काय
काढू नको.
तुम्ही दुसऱ्या राऊंडला
ओके, चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. हा टाक, चल.
फोन पे करते ना मी कुणी बी जा.
हा टाक टाक, आता तूच काढ.
नाही आपण.
हा काढ, तू काढ.
बरं काढ, तूच काढ.
हा काढ.
थांब एकटीच काढते. हा,
हा काढ गायत्री, तू काढ, चल तुझा नंबर आलाय.
सोमनाथ असतो. हा
किती?
अरे बाप, काय डायलॉग झाला?
चला.
तिने हिची काढली, हिने तिची काढली,
तिसरा
आ,
दोघांचे दोघे.
तिसरा तिसरा तिस मी तिस मी तिसऱ्या राऊंडला पण तयार आहे.
चला, तिने माझी काढली, आता मी तिची काढली.
तयार आहे?
हा,
कशाला आता बाद झालं ना, आता झालं ना दोन दोन कॅडबऱ्या.
ठीक आहे, ठीक आहे, ए ठीक आहे.
जेंट्स एखादं बघू ना, जे जेंट्स एखादं बघू.
ज्यांनी टू व्हीलरला घेऊन जायचं आणि याला घेऊन जायचं.
हा चल टाक.
हा,
नाव काढलं ना ते बाजूला.
हा हा हा,
लागलं काय?
आता मी
ओके.
टू व्हीलरवर घेऊन जायचं दोघींना.
पाय पाय.
टू व्हीलर लांब आहे, टू व्हीलर.
मी चाललो घरात.
आम्हाला लावायला नको.
इकडे इकडे, याचं नाव आलं पाहिजे बरं का.
हा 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 थांब.
चार्जिंग लावते मग बॅटरी.
हा चल.
थांबा आता मी शिफ्टी काढतो.
हा काढ.
थांबा.
काढ.
अयो संदीप सर तुमचं नाव आहे.
चल चाल
जा, जा गाडीवर घेऊन जा.
जा जा तुम्ही तिघे जा.
जा. तुम्ही तिघ.
हा काय हा कसं कसं हा
आता राहिलं हा
पंखा लावा ना. आता आता लावा ना पंखा.
दोन मास्टर ब्लास्टरवर नंबर वन नंबर टू वर कॅडबरीचं रँकिंग आले आणि इथं दुकान बंद झाले, पण आपण इथं अं, काय मेडिकलमध्ये विचारूया.
इकडे इकडे बस.
वाव
मी काय म्हणतो,
म्हणा ना.
नाही पण ते
तुमचं बी झालं पण
हा घेतात आता आपण ऑप्शन सापडते ना आपल्याला इथे.
काय
ही भरपूर ऑप्शन आहे तिथं. आपल्याकडे कॅडबरी मिळतील. या आलोय शॉपिंगला यांच्याबरोबर, यांना काही मिळ लागा ना, यांनी नुसते कोण काढून ठेवलेत.
कोण घेतलेत पण ते पुरते नाही.
तुमच्या बरं यावा आणि तुमची चॉईस बघावा. मला ही नको आणि मला ती नको, एकसारखं एक भेटा ना.
तिथं चाललंय हे नको ते नको.
मोज बरं घरी मोज बरं. हा तूच मोज, कशी मोजायची मोज.
हा,
आम्ही चौघ फॅमिली.
तुम्ही चार.
हा
हा, आणि पाच सहा सात
आणि तू एक आठवी, बरोबर आहे ना?
आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात, अजून एक आणा.
आणि कॅडबरी एक द्यावं. किती वाली
अहो मग बरोबर झालं होतं, नऊ होत्यात मग.
घ्या ना मग. काय झालंय, रातच्या अकराला गावाकडे दोन झोपा झाल्या असत्या आणि ह्या आम्ही रात्री अकरा वाजता गेम खेळलोय. काय ती अं, कोणा चिठ्ठीत नंबर निघा ना. ओके, दोघींचा निघाला होता, हिचा आणि गायत्रीचा.
आणि त्या सरांचा पण निघलेला की.
तेव्हा तिसरा, तेव्हा आपलं चला बाबा त्याने आमच्या बॉईज मध्ये कोण निघतंय.
हा.
बॉईजची प्रायोरिटी किती होती? सहा होती, तरी बी तुमचा नंबर लागला. विषय विशेष किती तुमचा ही.
आज आमच्याकडून पुण्य काढायचं होतं.
मी त्यांची चिठ्ठी उचलली, त्यांनी माझी चिठ्ठी उचलली.
हा मग तेच ना, एवढ्या आठ जणातून तुम्ही लेडीज सापडल्या. हा म्हणून म्हणलं कोणतरी पोरग कोण सापडतंय तर.
हा.
लेडीज मध्ये कॉम्पिटिशन जास्त असतं.
हा जास्त जास्त जळतच नाही एकामेका.
हा.
आम्ही नाही जळतो.
मग जाळण धुरण सगळं संगत उगाच तुमच्यासाठी वाक्य आहे ती.
अयो. नाही बाबा.
मग रातच्या अकराला जर आपण इथली बिल्डिंग सगळी शांत झाली.
मला झोपेतून उठून आणलंय तुम्ही.
हा तुला माहित नाही, खुर्ची पड सोमाता टॉयलेट मधून बाहेर काढ, काय काय केलंय आम्ही याच्यासाठी.
इथं इथं उभा राहा, इथं उभा राहा, आपला काहीतरी प्लॅन आहे.
आता जे आत गेले जे आत गेले त्यांना मिळणार नाही.
दुकानात बंद होत.
हे आवाज कमी कर बाबा, बंद कर.
जे आत गेले त्यांना मिळणार नाही.
अय आदित्य, सोमा चला ना.
आई हे आई हे
बघ कसे आल्यात.
हे आणलंय तुमच्यासाठी.
नाही, मी माझे पाठवले होते पैसे.
हो, हे वीसच आहे, तीसच पाहिजे.
हा, मी तेच म्हणलं कसं काय पाठवलं का ना तुम्ही.
हे काय वीसच आहे.
अरे काय,
मी दहा मी दहा दहाच आणलं, दहा दहाच सांगितलेलं, मी दहा दहाच आणलं.
हे कितीच आहे?
तीच आहे,
दस दस.
हे दहाच आहे आणि मग तीस रुपयाला कुठे गेलं बाकीचं?
बरोबर आहे.
कुठलं तीस रुपये?
ते उद्या सकाळी एका दिवशी एवढं असतं.
मी शंभर रुपये पे केले, यांनी
अहो
असं असतं होय.
शंभर रुपये केले.
मी नंतर पाहिलं, मी की तेव्हा तीन पैसे.
अरे तुमचा नंबर
हा.
अरे अरे परत जावं लागेल.
आणि मग मी म्हणलं पप्पा कसं काय.
तसं नाही,
हा, नाही आता आता
तसं नाही चालणार, अजिबात नाही चालणार तसं.
हात नाही लावणार मी.
हे चिटिंग आहे.
आता उद्या, आता उद्या.
साक्षीला साक्षीला नितीन दाजी, मी आल्यावर.
एका दिवशी एवढं एका दिवशी एवढं खायचं नाही त्यांनी सांगितले.
ए, हा नाही बरोबर आहे. मी मा हे हे मी सांगितलंय.
एका दिवशी एवढं खायचं
तुम्ही चुकीच्या माणसाला घेऊन गेले पहिली गोष्ट. तुम्हाला तिथं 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 चुकलं.
हा.
हलकट नाही मी.
आणि सगळ्यात महत्वाचं यालाच घेऊन जायला पाहिजे होतं.
आणि मी तळून आणलंय सगळं.
हा, मी गेला असतो का?
माझा आहे ना मोबाईल स्विच ऑफ होता ना, नेट बंद, ते
का बरं?
याचं नाव आलं म्हणलं यालाच
सगळं बंद झालं.
मग तुम्ही फोन करू शकत होते.
नाही पाहिजे. आ- माझं दे ना मला.
मी खातो की सर, तुम्ही नका काळजी करू खायची एवढं लई.
ए सोमास देऊन टाक, देऊन टाक.
सर त्यांना नाही आवडत हो,
आईला ते पकडायला काय बाबा?
कसं काय गड्या?
उघड्याच होते काय नाही उघड्या.
काय खातंय आदित्य, काय खातंय?
तुम्हीच आणले म्हणे काय खाते.
तुम्हीच आणले त्याचा नंबर नाही आला म्हणलं तू कसा खाईन ना आता.
<laughs>
काय नाही नाही बघूनच बघवाला मला.
हे कोणी आणलंय? तू आणलंय का?
नितीन दाजी, ती सकाळी घ्या. ऐकलं? हा.
हे कोण खाणार?
घे तुम्ही खा म्हणा.
नाही मी नाही, ती ती बी कोणाला तरी, मला नाही खायचं.
कोण राहिलं?
काय काय आणलंय बघू?
संपलं पण ते.
एवढं चांगलं होतं काय?
पर्स तुला आणलंय किती?
कुठे?
तुला काय आणलंय बघू बघू.
किती वेळ ठेवणार ते?
आता किती वेळ ठेवायचं याच्यात?
मला काम आहे थोडं.
किती वेळ ठेवणार आहे ते तेवढं सांगा आम्हाला.
कमून हे याच्यात का ठेवायचं आहे?
अजून थंड करायचं आहे, अजून थंड पाहिजे.
हा आणि तिथं काय पकडायला आता काय?
हा, सकाळपर्यंत ठेवणार तुम्ही?
हे माझ्यासाठी आणलंय लिमका.
किती वेळ ठेवणार आहे त्याच्यात?
सकाळपर्यंत ठेवणार तुम्ही?
किती वेळ ठेवणार आहे?
पाच मिनिटं एक काम करून आलो.
अरे अय इथं छू करूस तर
जरा.
कोण सगळे?
मी कशात ते
तू काय करीत दे का?
हा, ते फिरून घेते उद्या म्हणलं हे कढी वगैरे करावं.
हम्म.
आपापले तीस तीस रुपये घ्या बरं का.
मग माझं कितीच होते?
तुमचं वीस आणि दहा रुपये याच्यात.
काय रे दहा रुपये?
माझे तीस रुपये कुठे?
दहा रुपये कशाचे आहेत?
गायत्री तो
हो का याच्यात दहा
अय दहा रुपये कशाचे
तीस रुपये कुठे?
तुमचं नाही याच्यात, तुमचे तीस रुपये खतम आहे.
आहेत? अय दहा रुपये कशाचे आहेत माझे?
संपलं का एवढ्या लवकर?
हो का, ही तीन बिस्किट आहेत. तू तुम्ही किती घेतले?
एक बिस्किट दे इकडे चल.
दोन आणि एक एक तीन.
दहा, वीस, तीस. अरे किती होते बघा बरं सगळे. हे वीस रुपयाचे का?
बघ राव की दहा वीस तीस
हा
आणि काय तुम्ही?
तीस घेतले ना, तीसच आहेत ना.
बरोबर आहे, वीस रुपयाला एक आहे अजय.
वीसला आहे का?
वीसला आहे नाही दहाला असं.
वीसला आहे आता.
दहाला आहे.
आजला गंडीला ये नाही.
खरं झालं ते
कितीला आहे?
पैसे किती दिले तो सर?
वीसला आहे ना? वीसला आहे काय?
दहा रुपये दहाला आहे. हा.
अहो ती दहा नाही, ती वीस रुपये, वीस रुपयाला आहे ती.
अरे माझं हे आणलं का नाही?
एक दिवस इकडे चल.
चटणी खाल्ल्यामुळे पडली.
चटणी खाल्ली, चटणी तर
भाऊ काय झालं?
अरे मोबाईल बघ म्हणा.
मागा लय जोरनं हाणलं ना तो, त्याच्यामुळे तुझं वजन वाढलं आणि ती खुर्ची तुटली डायरेक्ट.
त्याचा नाही त्याचा नाही विषय, मोबाईल बघ. अरे मोबाईल डिस्प्ले जाईल.
बटन टाका.
आधी सहा हजार डिस्प्ले घातलेले मी.
माझा नाही ना.
लाईट लावायची.
बटन टाका सगळे खाली.
अय परसू मोबाईल बघ ना दुसरा. एकच
सर तुमच्या खाली मोबाईल
सर अरे त्या चटणी खाली गेला, तिथं चटणी बघ आधी कुठे.
नाही, एक चेष्टा नाही करीत, एकच आहे.
अरे हाय तिथं दुसरा.
खराब झाला हो.
मला काय वाटलं माहितीये का, स्क्रीन पडली.
तुला बी आवाज आला?
मला काय झालं तेच नाही कळालं.
हा
काय झालं त्याचा आवाज नाही झाला.
बरं आलं ती आवाज नाही आला.
आवाज येऊ दे, मला डोक्याला नाही लागलं, मला मोबाईल वर चिंता आहे, माग होत.
बरं उठा की, उठा की.
तुम्ही उठा की सर,
तुला काय महिनाभर राहायचं काय तिथं?
ए मला अजून जाणवतंय खाली मोबाईल आहे.
का बसून राहायचंय चिकटून?
आहे आहे ना, मग आता काय करू त्याला,
खालीच असणार आहे.
उठा ना मग.
काय करायचं त्याला?
थांब, इकडं खाली
वजन लई,
गेली चटणीच गेली बाहेर.
वजन नाही असू दे.
वजन आफाट.
आणि मी काय सांगतो डिस्प्ले मा बघ.
हे आधीच तुटलं होतं का?
वाचला वाचला.
ओयो
देव.
बाबा.
नाही आणखी काय?
नाही नाही, डिस्प्ले बघ म्हणा.
आधीच तुटलं ना? नाही, डिस्प्ले नाही, काय झालं?
स्क्रीन गेली.
डिस्प्ले नाही काय झालं.
नाही, काय नाही झालं वा.
कॉम्बो.
तुझा फोटो आहे तर मला माहिती, तुला फोटो लागत असते.
मी माझ्या फोटोसाठी नाही बोलत.
मग कसा केला आयफोन कुठे विचारला आधी म्हणलो मी कुठे आहे, माझ्या डोक्याला लागलं का तसलं नाही दिसत तुला.
तुम्हाला या खुर्च्यांचं मेन कारण सांग का? पाचशे पाचशे रुपयाच्या खुर्च्या आहेत तरी आहे ना बसले नाही त्या तांगड्या तिथं
अरे मग जर
ती वड लागन
डायरेक्ट रिलून.
ती खुर्ची कोणा कोण वाकली माहिती का?
लागन मला हळू सांग. ती कोणाला वड, वड.
स्टार्टच माझ्याकडून झाली. मी असं बसलो होतो, असं बसलो, असं मी फाटली म्हणून
खुर्च्या आहेत त्या, कुबाड बिबाड गेलं तर किती अवघड होईल. बसताना नीट व्यवस्थित.
परसू रेकॉर्डच तोडलाय तो त्यांनी.
ते स्टार्ट माझ्याकडूनच झाली, पण मी सांगितलं होतं, मी लिहून ठेवलं.
सर झोपला का आज?
अरे ते वाटलं मी भिंतील ठेवून.